भोकरदन तालुक्यामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी एका धनगर गरीब कुटुंबातील तरुणावर प्राणघातक हमला करून त्याला लोखंडी रॉडच्या तप्त अशा सळईनं, म्हणजे जनावराला सुद्धा आपण असे चटके कधी देऊ शकत नाही, देताना पाहू शकत नाही, अशा क्रूर पद्धतीनं त्याला चटके दिले. त्याच्यामध्ये गुन्हा दाखल झाला, पोलिसांचा तपास झाला, एक आरोपी अटक आहे, पण मुख्य आरोपी अटक नाही. त्याला अटक करावं यासाठी काल आम्ही एस पी साहेबांची भेट घेतली आणि नाही लवकर अटक केलं तर दहा तारखेला एक भव्य मोर्चा या जिल्हाधिकारी कार्यालयावर काढू असंही सांगितलं. काल आम्ही त्या गावामध्ये सुद्धा जाऊन त्या पीडित कुटुंबाची भेट घेतली, त्यांना धीर दिला. या घटना म्हणजे खरं म्हणजे प्रचंड संतापजनक अशा घटना आहेत आणि गुन्हेगार कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, कोणत्याही जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला वाचवताना जाती धर्माला पुढं आणणं आणि एखाद्याला जाती धर्माच्या आधारावर गुन्हेगार ठरवणं या दोन्ही गोष्टी समाजद्रोही आहेत. या आरोपी कोणीही असो, कोणत्याही जातीचा असो, तो आरोपी एक गुन्हेगार आहे, त्याला त्याच नजरेतून पाहिलं गेलं पाहिजे. खरं म्हणजे आपल्या मीडिया बांधवांचे सुद्धा मी आभार या ठिकाणी व्यक्त करतो की आपण या घटनेला प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, या दोन्ही माध्यमांमध्ये न्याय मिळण्याच्या दृष्टीनं प्रसिद्धी देण्याचं काम केलं. तो विषय आपण परत आपल्या याच्यामध्ये या मुद्द्याला आपण आपल्या मीडियामधून प्रसिद्धी द्यावी ही एक विनंती आहे. हा एक मुद्दा होता. दुसरा एक.